चिमकुऱ्याच्या पानाचे आपण भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा, मीठ, खायचा सोडा आणि चवीनुसार मिरची आणि हळद. आपण ह्याला मिक्स करून घेऊ. तांदळाच्या पीठ पिठाचं प्रमाण थोडं कमी घालायचं. ओवा, आणि चिमकुऱ्याचे पानं गावरान तिखट असल्यामुळं तिखट थोडं कमी टाकायचं, जास्त नाही. याच्यामध्ये पाणी घालून आपण हलवायचं. मिक्स करून घेऊ पाणी घालून. ही सून आमची लय मध्ये मध्ये करते. असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली. हे तेल गरम करायला ठेवलं आपण. आता ह्याच्यात तळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण तळून घ्यायचं. अशा प्रकारचे आपले भजी तळून झालेले आहे चिमकुऱ्याच्या पानाची. असे कडक भजी तळायची. हे बघा, असे कडक तळलं की छान लागते.